मुंबई प्राधिकरण क्षेत्राला अतिरिक्त ऊर्जा मिळवून देण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड यांच्या माध्यमातून महत्वाकांक्षी प्रकल्प राबविण्यात येत आहे. ऊर्जा मंत्रालयाच्या वतीने हाती घेण्यात आलेल्या अभियानाच्या अंतर्गत या प्रकल्पातून मुंबई प्राधिकरण क्षेत्राला तब्बल 2000 मेगावॅट वीज मिळणार आहे. गुजरात राज्यातून येणारी ही वीज हरित ऊर्जा प्रकारातील वीज असणार आहे. यासाठी वीज वाहक यंत्रणा नव्याने उभारण्यात आलेली असून कल्याण, अंबरनाथ आणि पनवेल तालुक्यातील भागांतून वीज प्रवाह कार्यान्वित झाला आहे. तारा व टॉवर उभारण्यासाठी ज्या जमिनींचा वापर करण्यात आला आहे, त्या जमीनधारकांना समाधानकारक मोबदला देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे भूमी वापर मोबदला देण्याच्या सुलभ पद्धतीमुळे भूधारकांच्यात समाधानाचे वातावरण आहे.
नमस्कार, माझं नाव शारदा शंकर टेंबे. आम्ही शेतकरी आहेत आणि आमच्या शेतामध्ये दोन टावर गेलेले आहेत. त्या टावरच्या लाईनचा काय आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, काही त्रास नाही आहे. आम्ही शेती म्हणजे त्याच्या खाली शेती व्यवस्थित करू शकतो आत्ता पण. आणि आमच्या रोशनदादांनी व्यवस्थित आम्हाला सगळं समजावून सांगितलं, वेळोवेळी सगळा मोबदला वेळोवेळी दिला, काही त्रास नाही झाला आम्हाला, काही प्रॉब्लेम नाही आला. कधी काही त्यांनी कशात अडथळा आणला नाही. आम्ही पण त्यांना काही कधी अडचण कशातच आणली नाही. त्यांनी जसं सांगितलं तसं आम्ही केलं. आम्ही सांगितलं ते त्यांनी सगळं सगळं व्यवस्थित केलं.